नमस्कार मित्रांनो, Dev Darshanay TV वर आपले खूप खूप स्वागत आहे. यवतमाळमधील दत्त चौक हा शहराचा मुख्य बाजारपेठेचा केंद्रबिंदू. या ठिकाणातील श्री दत्त मंदिर फार जुने असल्याचे कळते. 4 तारखेला datta jayanti असल्यामुळे मंदिराला खूप सुंदर असे सजवण्यात येत आहे. हे मंदिर श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांच्या संकल्पामुळे व वास्तव्यामुळे प्रसिद्ध आहे. टेंबेस्वामींना श्री दत्तप्रभूंनी आज्ञा दिली म्हणून त्यांनी प्रत्येक ठिकाणी श्री दत्त मंदिराची स्थापना केली असे मानले जाते. बाहेरगावातील भक्तांना दर्शन घेणे खूपच सोपे आहे, कारण हे मंदिर यवतमाळ बस स्टँडच्या मागच्या बाजूला आहे. अंतिम दर्शन फारच सुंदर आहे, चुकवू नका, कारण पुढे आपण नवनाथाचे दर्शन घेणार आहोत. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. इथे काचाच्या फ्रेममध्ये फारच सुंदर दुर्गा माताची मूर्ती आहे. 108 दुर्गा नामावली. इथे तुम्हाला सर्व संतांचे दर्शन होतील. छोटे छोटे संतांच्या मूर्त्या व भगवानाच्या मूर्त्या आहेत. इथे हनुमानाचे दर्शन होतील. जय श्रीराम, जय वीर हनुमान. आता आपण नवनाथाचे दर्शन घेणार आहोत.
तुम्हाला परत सांगतो, अंतिम दर्शन फारच सुंदर आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आता आपण महादेवांचे दर्शन घेणार आहोत. नवनाथाची प्रदक्षिणा घालताना आपल्याला महादेवाचे सुद्धा दर्शन होतात. आता आपण परत आलेलो आहोत 3 तारखेला प्रसिद्ध कीर्तनकार महेश बाबू यांचे कीर्तन ऐकण्यासाठी.
5 पिढ्या, एक नाही दोन नाही, ती परंपरा जपलीच नारायणा. वा वा वा. समर्थ 1-1.5 महिना आपल्या घरात राहिले. आपल्या पुतण्यांना म्हणजे मोठ्या भावाच्या मुलाला चांगले चांगले श्लोक शिकवले. त्यातला तो एक श्लोक वदनी कवळ घेता, हा समर्थांनी आपल्या पुतण्यांना शिकवलाय. हा म्हणजे आपल्याला शिकवलाय. त्यांच्याशी काहीतरी नातं लावायला हवं ना, काका मामा आजोबा, ते आपल्याला शिकवलं. आणि समर्थ 1-1.5 महिना राहिले. संपूर्ण गाव येऊन दर्शन घ्यायला लागलं, आमचा नारायण आलाय, आमचा नारायण आलाय. पण समर्थ म्हणाले, रामकार्य करायचं असेल तर घरात बसून उपयोग नाही, या नमस्कारांना बळी पडता कामा नये, इथे न थांबलेलं बरं. म्हणून समर्थ निघाले. एक गाव दोन गाव करत समर्थांनी जांब सोडलं आणि नाशिकच्या आसपास असणाऱ्या गावांमध्ये समर्थ आले.